संगमनेर शहरातील श्री राजेंद्र होंडा शोरूममध्ये भव्य फ्री चेकअप, डेंटिंग आणि पेंटिंग कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. 10 मार्च ते 17 मार्च या कालावधीमध्ये आपली जुनी स्कूटर घेऊन शोरूममध्ये जा आणि आपली मोटारसायकल नवीन करून घ्या. पेंटिंग लेबरवर 15% सूटही देण्यात आली आहे. या ऑफरचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. तर या योजनेविषयी सर्व्हिस मॅनेजर सुनील निघुते यांनी सविस्तर माहिती दिली.
राजेंद्र होंडा आपल्या स्कूटरच्या खास ग्राहकांसाठी डेंटिंग पेंटिंग कॅम्प चालू केला आहे. फ्री चेकअप, त्यामध्ये 149मध्ये सर्व्हिसिंग, जो कॅम्पचा कस्टमर इथे येईल त्याला 149 रुपयामध्ये सर्व्हिसिंग व पुढील एक सर्व्हिसिंग 149 रुपयामध्ये मिळणार आहे. आत्तापर्यंत भरपूर ग्राहकांनी या सेवेचा उपयोग करून घेत आहे. यापुढे जेवढे स्कूटरचे कस्टमर आहेत त्यांनी याचा लाभ घ्यावा. आपली जी जुनी स्कूटर आहे ती या कॅम्पमध्ये येऊन पूर्णपणे नवीन करून घेऊन जावे. या डेंटिंग पेंटिंग कॅम्पमध्ये तुम्हाला डेंटिंग अगदी फ्री मिळणार आहे व पेंटिंग लेबर चार्जवरती 15% डिस्काउंट मिळणार आहे. पर AMC card जर खरेदी केलं तर स्कूटरच्या AMC कार्डवरती ऑइलला 50% डिस्काउंट भेटणार आहे एका सर्व्हिसिंगसाठी. तर या सुविधेचा सगळ्या स्कूटरच्या कस्टमरनी, ग्राहकांनी पूर्णपणे लाभ घ्यावा.
राजेंद्र होंडा शोरूममध्ये ग्राहकांना इतरही खास ऑफर उपलब्ध करून देण्यात आल्यात, अशी माहिती सर्व्हिस ॲडवायझर बाजीराव थोरात यांनी दिली आहे.
राजेंद्र होंडा आपल्यासाठी ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट स्कीम घेऊन येत आहे, AMC म्हणून कार्ड. त्या स्कीममध्ये कंपनी तुम्हाला 675 रुपयातच 3 टाईम फ्री सर्व्हिस देऊ राहिली. त्याबरोबर इंजिन ऑइलला एकदा 50% डिस्काउंट देऊ राहिली, ऑइलला 5% डिस्काउंट, त्यानंतर पार्टला पण 5% डिस्काउंट मिळतो आहे, अदर लेबरला 10% डिस्काउंट मिळतो आहे. त्याचबरोबर एक्स्ट्रा 2 वॉशिंग पण फ्री मिळत आहे.
तर दिवसेंदिवस शोरूममध्ये जुन्या गाड्या पेंटिंग करण्यासाठी मोठी गर्दी होत असून ग्राहक राजाही खुश आहे.
मी राजेंद्र होंडा शोरूम येथे त्यांचं जे पॉम्पलेट होतं डेंटी पेंटिंग कॅम्पचं ते पाहून इथं आलो होतो आणि मला इथं आल्यावर जी सर्व्हिस भेटली, सर्व्हिसने मी पूर्णपणे सॅटिस्फाईड आहे आणि मला कॅम्प चांगला वाटला आणि फुल्लीपणे आम्हाला कोऑपरेट केलं इथं.
गुढीपाडवा, मार्च एंड या पार्श्वभूमीवर ग्राहकांना गाडी खरेदीवर विविध ऑफर देण्यात आल्यात. ग्राहकांनी आजच आपली गाडी बुक करून ठेवावी असं मनोगत सेल्स मॅनेजर गणेश रहाणे यांनी व्यक्त केलं.
स्कूटरमध्ये ही 90% लोन फंडिंगची स्कीम चालू आहे. त्यामध्ये तुम्ही होंडाची कोणतीही स्कूटर आणि कोणत्याही प्रकारची स्कूटर 11,111 रुपये डाऊन पेमेंटमध्ये करू शकता. त्याच्यामध्ये कोणत्याही उत्पन्न दाखल्याची गरज नाही व आधार कार्ड, 3 चेक व 2 फोटो यामध्ये तुम्ही कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. त्यासाठी तुम्ही आजच आपली गुढीपाडवा व मार्च एंडिंगच्या आत आपली गाडी खरेदी करू शकता.
दररोज लोन, एक्सचेंज सुविधा राजेंद्र होंडामध्ये उपलब्ध होत असल्यामुळं दिवसेंदिवस ग्राहकांच्या मनामध्ये राजेंद्र होंडा शोरूमनं घर केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.